नमस्कार मित्रांनो, जसं की तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सो खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. माझा आवाज पण खूप दिवसांनी ऐकत असेल, थोडासा बदल पण झाला असेल. सो आज आम्ही आलो आहे फिरायला गेलो. सो मॉर्निंग वॉकला कुठेतरी जायचा विचार चालू होता, तर सारसबागेत आलो आहे आज मस्त. आणि बघू शकता तुम्ही चांगली मस्त पब्लिक सकाळी सकाळी भरपूर सारसबागेत. सो आपण तुम्हाला परिसर दाखवूया. आणि थोडंसं मी पण आज सकाळी वॉकिंगला निघायचं म्हणून निघालो होतो. सो आज माझ्यासोबत आहे ओमकार. सो माझा मित्र आहे हा. तर शुभम हा एक नवीन मित्र भेटला आहे, पण तो येणार होता, पण तो आज काय आला नाही, कामानिमित्ताने बाहेर गेला. सो आपण आज सारसबाग फिरणार आहोत सगळं आणि तुम्हाला सगळं नॅचरल ब्युटी जे आहे सारसबागेचं सगळं तुम्ही ऐकलं असेल पुण्यातलं. सो मी तुम्हाला शूट करून सगळं आजूबाजूला सगळं दाखवणार आहे. सो आप स्टार्ट करतो आपला व्हिडिओ आणि आपण तुम्हाला पूर्ण सारसबाग आज फिरवणार आहे. पुण्यात आल्यापासून सर्वात जास्त पक्ष्यांचा आवाज मला जर कुठं ऐकायला भेटला असेल तर सो आज पहिल्यांदा पहिले सारसबागेत ऐकायला भेटले. सो एवढ्या पक्ष्यांचा आवाज ऐकायला भेटला मला, कानं किर झाले एकदम, पण सर्वात जास्त कावळेच होते <laughs> आणि भाऊबंदे आणि नातेवाईक.
भाऊ बंधू नातेवाईक.
तर मित्रांनो, सारसबागेत असं एक ठिकाण आहे, एक छोटासा वॉटरफॉल आहे, पण तिथं आपल्याला एक रिअल रेनबो बघायला भेटतं. तर पर्यावरणाचं एक सुंदर कसं एक असं श्रेय आहे ना, ते तुम्हाला दाखवतोय. सो बघू शकता तुम्ही कसं तुम्हाला इंद्रधनुष दिसतंय. तो सकाळचे सूर्याची किरणं त्या छोट्याशा वॉटरफॉलवर पडतात आहे आणि त्यामुळं हा रेनबो निर्माण झाला आहे, म्हणजे इंद्रधनुष जसं सप्तरंगीमध्ये आपल्याला भारी बघायला भेटते.
ते बाहुबली आहे ना, बाहुबली त्याचा भाऊ.
आणि हे बघा किती छोटासा वॉटरफॉल आहे मस्तपैकी. आणि वर सिद्धिविनायकाचं मंदिर आहे इथं वर, आणि या मंदिराच्या खाली एक छोटासा हा वॉटरफॉल बनवलेला आहे आणि तिथं हा इंद्रधनुष निर्माण होतोय सकाळच्या सूर्यकिरणाने. किती सुंदर आहे.
कासव आहे मित्रांनो. आणि इकडं पुढं आपल्याला मासे बघायला भेटतात.
तो एक कासव.
सो हे मासे आहेत, हे तुम्हाला खूप मोठे मोठे मासे बघायला भेटतात.
आगाव दिसतोय कासव बघ ना.
तिथं पण बघू शकता केवढे मोठे, खूप मोठे मोठे मासे. सो हे तुम्हाला पूर्ण सारसबागेत चारी बाजूने एक तळ आहे ना, त्या तळाने जे पाणी साठवून ठेवलेलं आहे त्यात तुम्हाला कमळाचे फुलं आणि कासव, मासे हे सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात. तुमचे जर मुलं बाळं असतील तर सुट्टीच्या दिवशी जर तुम्हाला जर चांगला दिवस घालवायचा असेल त्यांच्यासोबत तर तुम्ही सारसबागेत येऊ शकता. आणि बाहेर खाण्यापिण्याची सोय आहे, राटपाळण्या वगैरे आहे, ते सर्व काही गोष्टी आहेत. तर ते तुम्हाला बाहेरचा व्ह्यू पण मी दाखवणार आहे जाताना. तुमच्या लहान मुलांसाठी राटपाळणे. जो संध्याकाळी थोडी लाईटिंग वगैरे जास्त असते इथं, तो थोडं ऊन ऊन आलं आता, कारण खूप वेळ झाले.
संध्याकाळी लय गर्दी असते आता तर
संध्याकाळी इथं गर्दी वगैरे असते, थोडंसं झगमग असतं. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, पण नेक्स्ट व्हिडिओसोबत आपण लवकरच भेटूया. चला बाय.